शाही इदगाहच्या प्रवेशद्वारासाठी रफिक शेख यांचे योगदान, सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती. मिरज शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रफिक गुलाब शेख यांनी आपल्या आईवडिलांच्या पवित्र स्मृतीप्रित्यर्थ शाही ईदगाहच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या नव्यानं बांधकामासाठी आर्थिक मदत केली आहे. या उपक्रमामुळे सामाजिक जाणीव व समर्पण यांचं उत्तम उदाहरण मिरजवासियांसमोर आलं आहे. प्रवेशद्वाराचं बांधकाम सुरू असताना ईदगाह परिसरातील अनेक तरुण कार्यकर्ते आणि सामाजिक नेते यावेळी उपस्थित होते. शाही ईदगाहचे अध्यक्ष महबूब अली मणेर, विश्वस्त नजीर हुसेन झारी तसेच वंचित बहुजन आघाडी महानगरपालिका क्षेत्राचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी या कार्याचं स्वागत केले. तसेच युनुस शेख, निहाल मनेर, अमन इनामदार यांसारखे सक्रिय सामाजिक कार्यकर्ते देखील याप्रसंगी उपस्थित राहून या कार्याला पाठिंबा दिला. सर्वांनी मिळून रफिक शेख यांच्या या सामाजिक योगदानाचं कौतुक केले आणि त्यांचे आभार मानले. या उपक्रमामुळे शाही ईदगाह परिसर अधिक आकर्षक आणि सुव्यवस्थित होणार असून धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांच्या आयोजनासाठी एक सुसज्ज जागा उपलब्ध होईल. रफिक शेख यांच्या सामाजिक भानामुळे इतर कार्यकर्त्यांनाही प्रेरणा मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. शहरात समाजासाठी झटणाऱ्या अशा व्यक्तींच्या कार्यामुळे एकजूट आणि सौहार्द वाढते असं मत अनेकांनी मांडले.